पडद्याचं असलं तर खातं काही म्हणत.
हो.
माय पोरगी लय मायाची व्हायची कोणाची.
काय पाहिजे आजी?
हो.
काही सांगता का म्हणते, मी एकच वेळा पाहिलं होतं म्हणते, अशी अशी पाहा म्हणते नानीचा भाऊ.
हो आजी, कशी पाय तू?
खिडकीतून.
खिडकी आहे का आबाजीले? लागलं का आजी इथं? लागलं का टोंग्याले?
अरे बाबा, याचेच होते ना खांडको हे पाय खात
वा, मांस कसं झालं? म्हातारपणी असं होते मांस.
हे पाय, हे पाय,
पुरं खराब झालाय.
हे बाय, हे.
हे इथं लागलंय. अरे, रक्त गाठलं इथं.
इकडे आहे.
ए भैया, तू हॅरी पॉटर बनला का? भैया हॅरी पॉटर, भैया हॅरी पॉटर बनला का रे तू? भूय पाय तिच्यावर बसला होती, पण ते झाडून होईन का? पाणी पुसाच होईना ते. कोण सोडतो पाहिजे?
एवढीशी पॅन्ट दे म्हणते, हे दिली.
मी किती बेकार दिसायला लागलो पाय.
मी पण त्यापेक्षा लय बेकार दिसतो तुझे. कसे झाल्या माझ्या चेहरा बेकार.
बेकारपेक्षा बेकार दिसत आहे मी. उन्हाळा लागल्यावर लय खराब दिसते.
डोळे पाय किती खोल गेले, डाग पाय चेहऱ्याचे, किती पाय डोळे.
त्या ह्याच्यावर पाय डाग यायला लागले चेहऱ्यावर.
किती खराब झाले पुरे डोळे पाय काय भोर झाले, किती अशक्तपणा, किती विटॅमिन कमी.
मी तर साहेब गोर दिसायला लागलो सोनताई.
मी दूध पिली.
हा?
मी दूध पिली की तेव्हाच माझ्या चेहरा
गोळ्या खेळा तर गोल येते का? खाणे मग दूध दूध म्हणतो पिणार.
दूध पी इथं आणली की दूध गायब करून जाते माझ्यासाठी आणलं. रंताचे धरत आता धरत डबल कमी याच्यात.
ए आजी, बापरे, एकटीच खाता का पोपई? होय मले खा मग, खा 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 मग, खा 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 तू.
थंडी लागू राहिली का?
चावते का? दातच तर नाही तुले.
आज थंडी लागू राहिली वाटते. थंडी लागू राहिली आजी. आजी थंडी लागू राहिली.
काय दे रे.
युवान शेठ, वांग्याचं डेट, वांग्याची भाजी संपले म्हणजे.
अमोल भाऊ किती वाजता गेले रुपये? अमोल भाऊ किती वाजता गेले?
भात का नाही आणला? लेकरासाठी बुंदा आणला.
लेकरासाठी बुंदा आणला आजी, त्याच्या मायानंच खाल्ला आजी आजवर.
मित्रांनो, मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आमची रुपता येणार होती, पण तिनं चाट मारली असं मी म्हटलं होतं, पण ते चाट मारली नाही, ती खरोखर आली. तिथं आमची रुपाली तिची बसून आहे, ते बघा दुरून दिसत नाही, जवळ ये ना जरा, मग चालता येत नाही ना. एक रुपाली तिची एक येत नाही, लय भाव खाते आमची रुपताई. 3 दिवस तर तिनं आलीच नाही, मला भाव खावं लागला. आली रे आली, मजाक केली ती बरं, मी हा सिरियस नका घेऊ. हे बाई आमची रुपताई आली नव्हती ना, आता आली. कशा आहे <laughs> डांग गेली म्हणजे आमच्या रुपताईची.
नको.
जिजू घ्यावं पटकन. आणि आमची सोन दिदी शाळेतून आली आता जस्ट. पा फुल आतंकवादी आहे. ऐ, पा कशी करते आता त्या तिच्या तिला लय रे ते.
डोळे पा, निकाल डोळे पा, नाक पा.
पा पा ते डोळे पा तिच्या, फुलन दिदी तिच्या अंगात आली. हे तिचा भाऊ आहे हा. हे तर लय दोघं बहीण भाऊ एक नंबरचे बदमाश आहे लेकाचे.
किती बदमाश.
अय दिदू डॅन्स कर ना पुष्पावर, पुष्पा पुष्पा करतोस डॅन्स, एक डाव तर कर आमच्यासाठी.
भैया काय चालू राहिला?
काय हातातले फुगल्या गालाच्या असं पाहते. नाही नाही म्हणणार पाहिजे. काय कर लागली होय तिथले?
वाट्या कटोऱ्या, वाट्या कटोऱ्या काय हो दीदी, वाट्या कटोऱ्या. हाय म्हण भैया, भैया पण.
हे पाय पाहिले का ना आता तेच खालची खालची खालची
भैया हाय म्हण.
बस करून
निकाल मळवली.
दीदी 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 इकडे पाहिलं का?
पडद्याचं असलं तर खातं काही म्हणत माय पोरगी लय मायाची बायची कोणाची, पण आता आहेच नाही तुमच्या घरी तरी कसं आहे, आमच्या घरी नाहीच आहे.
हो.
हा? हा.
लालची.
ते नाही बा, मला मय मला मै बाई असली तर गमते एक मासा दोन लेकरासाठी मी लय मिळाली.
हा, हे हिची बाई होय, हिची तारीफ कर लागली, हेच वागवते इले.
आता ही तिथं कसं
आणि हिची बाई हे वाली होय.
लय वागवा लागत तिले आता.
हे दोघं जण असले की
नाही तिला नाही वागा लागत, आपलं वाला खानदान वेगळं आहे ना.
लहान आहे,
मायले काय असं बाहेर थोडी अकलतो आपण.
हो सगळं लहान आहे तुम्ही तर आम्हीच करतो जास्त.
मी करतो.
चांगले आहे वाजी तुया.
नाही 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 घेतलं ना तुम्ही, आम्हाला
माया नाच करते म्हणा.
नाही
माहित आहे.
नाही सुनालाही चांगले तुया.
हो
तिने म्हणणं माया नाच सुनाला करते म्हणा.
बाहेर काय 12 वाजता तू एखाद्या दिवशी दोन घासा कुटका देतो बाबू, काय रोज मरतो का त्याकडे जाऊन मी एका दिवशी घर आहे.
ते तुया नाही नाही लागलं का वाजी इथं? लागलं का टोंग्याले?
अरे बाबा याच्याच होते ना खांडको, हे पाय खात होते, हे बाय हे बाय हे बाय इथं हे बाय हे बाय हे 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 इथं आहे.
वा मांस कसं झालं म्हातारपणी असं होते मांस पुरं खराब झालाय. हे इथं लागलंय, अरे रक्त गाठलं इथं. पाहू दे
काय काय
हे Bye
चेक this. अरे बाप रे, हे पुरं पुरं लाल खाजावलं की होते नाही, मांस खराब झालं ना तुझे पुरं.
हे काय जाऊन या असं असं घासणं खाजवलं तरी
गरम पंचायती तिथे 2-3 दिवसांनी या म्हणे, मग बाबा
काय तर काही राहत नाही माझी बात
काहीच नाही.
काय म्हणे गेला मग मला दोन पुरी.
तर काही तोंड नाही सुरू काही नाही काही
जाऊ दे.
म्हणता का तुटते म्हणते.
अहो बोट मेला ना ते.
त्याचा जुईला म्हणा, हे काय म्हणा,
तरी अरे त्याच्या पायाकडं आता पाव नाही वाटत.
नाही नाही, लय खराब झाला ते. इथं गोविंदाची गोष्ट सुरू आहे. ऍक्सिडेंट झाला होता त्याचा, हार्वेस्टर मध्ये पाय गेला होता. झाला आता चांगला, पण तिला का दारू पिऊ वाया गेलं. उरसाला जात नाही का?
जेवता का वावरीची?
आम्हाला भाऊ नेतो म्हणे, बरोबर जाऊ नको म्हणे. आता म्हणते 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 मी नाही येत म्हणते.
चाट मारली अमोल भाऊन.
येते उलसात बिने आला राहायचं म्हणते म्हणते नाही नाही.
कुठे येते? मागच्या वर्षी आलीच कुठे मी उरसात?
अमोल भाऊ स्वभाव.
अहो, मी ते माझ्या पोटात कळलं नव्हतं मला का ऑपरेशनच्या वेळेस. ते अमोल भाऊ पडले होते झोपे, त्या उठले वर तर मी पाहून बम हसत अमोल भाऊ वाटलं कोणाला दिसलेच नाही का, पण दिसले सगळ्याला.
माहित नाही झालं.
बेसन संकट लागतो.
खिचडीकडे जेवता का आजी? मीठ तर पहिले घेता, पहिले खाऊन तर पाहिजे. पहिले मीठ घेतले का जे?
मला लय आवडते कसं असो.
अहो, मला कोणतं
त्याच्यात काय घेतं, याच्यात घेऊन डायरेक्ट.
पुढं तर रुपये किती वेळ पुढं
याच्यात लय पडलं.
तिच्या किडण्या पुरे एक्सपायर होण्यात याच्यावर आहे नाही लेकाची. मीठ खातेच खाते. डॉक्टरनं मीठ खायला मनाई केलं तरी लेकाची मीठच खाते.
मला लय आवडते तुरीचं बेसन.
पहिले केलं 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 उघड घेतलं, मग आलं तसं होतं ते पडून. आता मला दिसलं.
आमची आई म्हातारी झाली आता.
मग मी फतलंच करत असतो माझ्या.
हो.
काही सांगता का म्हणते, मी एकच वेळा पाहिलं होतं म्हणते, अशी अशी पाहा म्हणते नानीचा भाऊ.
हो आजी, कशी पाय तू?
खिडकीतून.
खिडकी आहे का आवाजीले? पाय बाई, लव्ह मॅरेज सांगा लागलीस. ओय, लव्ह मॅरेज सहाव्या वर्गात होती म्हणते ना, आबाजीला खिडकीतून पाय म्हणते लपलेल वानाची.
लय पडलं.
पण होय ना लव्ह मॅरेज?
पाय बाबा.
त्याने माझा लव्ह मॅरेज.
पण पाय तर तू
येणं.
अहो, शाळेतून पाय म्हणते.
ते सोनं आहे, सोनं आहे, ते कोणते गाव आहे?
नाही आलते म्हणते.
सोनं सोनं स्वस्त आहे ते.
हा.
सोनं स्वस्त आहे ते कोणतं गाव आहे?
दुबई.
ते दुबईले तर एकच बाई, एकच पोरगी राहते म्हणते, ते पाच पाच जण लग्न करते म्हणते एका बाई संग. पोऱ्या नाही भेटत.
का सोनू दिदी जेवा लागली आमची. आमच्या क्यूटस बाळची आज खूप तब्येत खराब आहे. आत्ताच दवाखान्यातून आणलं त्याला. भैया बसून खाय. जेवतच नाही आहे ती. मिरचीवर मिरचीवर चटूर पाहिजे त्याला अकवले काचं. क्यूटस बाल दे दे मिरची मिरची बाय भैया दे मिरची. हम्म, हम्म. खूप बदमाश आहे ते. काय समू मजेत एकदम. ए क्यूटची बाल इकडे.